बेस्ट कर्मचाऱ्यांचा थकीत पगार होत नाही तोपर्यंत सत्कार स्वीकारणार नाही असं म्हणणाऱ्या मुंबई पालिकेतल्या बेस्ट समितीच्या अध्यक्षांनी अर्ध्या तासातच घुमजाव केलाय. नवनियुक्त बेस्ट समितीचे अध्यक्ष अनिल कोकीळ यांनी बेस्ट भवनामध्ये शिवसेनेच्या कार्यक्रमात लगेचच सत्कार स्वीकारला. दरम्यान बेस्ट कमिटीच्या निवडणुकीपूर्वी बेस्ट प्रशासनानं ठोस आश्वासन द्यावं, नाहीतर निवडणूक प्रक्रिया पार पडू देणार नाही असा इशारा भाजप आणि काँग्रेसच्या नगरसेवकांनी दिलाय. तसंच बेस्ट समितीच्या अध्यक्षांच्या भाषणापूर्वी देखील भाजप आणि काँग्रेसनं या मुद्द्यावरती जोरदार घोषणाबाजी केली. बेस्टच्या बेचाळीस हजार कर्मचाऱ्यांचा फेब्रुवारीचा पगार अजूनही झालेला नाहीये, कारण पगार देण्यासाठी बेस्टकडे एकशे ऐंशी कोटी रुपये देखील शिल्लक नाहीयेत.
सत्कार स्वीकारणार नाही असं मी सांगितलं, ते प्रेमापोटी आणतायत. मी आता उद्यापासून सगळ्या डेपोमध्ये माझे सत्कार समारंभ सोहळे सुरू केलेले होते. मी त्यांना स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की कुठलाही शाल श्रीफळ सत्कारला कुठल्या कार्यक्रमाला जाणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत पगार होणार नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा सन्मान आणि पेढे वगैरे मी खाणार नाही.